जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुख्यमंत्री तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता जस्ट कामावरनं निघालो, आता गोरेगाव स्टेशनला आहे. बघा, ॲक्च्युली ऑटो फोकसमुळे कधी कधी काय होतं, जो ऑब्जेक्ट समोर असेल तो हे होतो आणि मागचं सगळं ब्लर होतं. तर म्हटलं चला आज ब्लॉगला इथून सुरुवात करू. काल मी जो स्कॅमचा व्हिडिओ बनवला की स्कॅम्सपासून सावध राहा आणि सावध करा आपल्या परिजनांना, आपल्या मित्रमंडळींना, सगळ्यांना. त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, मी तर काहीच डिस्कस केलं तुमच्याशी. ऑनलाईन स्कॅम खूप होत आहेत, फोनवरून खूप होत आहेत, म्हणजे तुम्हाला कॉल्स येत आहेत, मेसेज येत आहेत, त्याच्यावरनं खूप होत आहेत. एखादी लिंक येते, तुम्ही लॉटरी जिंकल्या वगैरे, असे खूप असतात. किंवा आजकाल घरी येऊन पण डायरेक्ट ओ टी पी वगैरे मागतात आणि तसे पण स्कॅम खूप होतात. सगळ्याच गोष्टी मी डिस्कस करत नाही बसलो. जास्त बोलायचं मी यासाठी टाळतो की एडिटिंगला मला वेळ नसल्यामुळे जर मी बोलतोय तर बोलण्यामध्ये खूप सारे गॅप्स असतात किंवा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला कट कराव्या लागतात. आणि जर मी कंटिन्युअस बोलतोय असा व्लॉग आहे तर बरेच वेळा असं होतं की मला कॉन्स्टंटली ते बघावं लागतं, ऐकावं लागतं व्यवस्थित आणि कट मारावे लागतात. म्हणजे एक सात आठ वेळा तर माझं ऐकून होतं, म्हणजे जेव्हा मी एडिट करत असतो तेव्हा, त्यानंतर परत एकदा मी ऐकतो, त्यानंतर त्याच्यामध्ये परत एडिट होतं, त्यानंतर परत म्युझिक वगैरे लावताना त्यानंतर परत वेळा एडिट होतं, त्यानंतर कधी कधी म्हणजे ते सगळं झाल्यानंतर परत म्युझिक वगैरे लावल्यानंतर कधी कधी परत ऐकतो, तेव्हा पण परत परत गोष्टी समोर येतात की आपण बोलल्यामध्ये ही गोष्ट चुकली आहे, ही गोष्ट बरोबर आहे, आणि त्यावेळेस परत तसं करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी जास्त बोलण्याचं टाळतो. जेव्हा मला आता वेळ मिळेल की बाबा हां मी एडिट करायला मला चांगला बऱ्यापैकी वेळ आहे, कारण की जर व्यवस्थित एडिट करायचं म्हटलं तर तीन कमीत कमी तीन तास तर पाहिजेच पाहिजे, त्यापेक्षा जास्तच लागतात पण कमीत कमी तीन तास पाहिजे, जास्तीत जास्त कितीही लागू शकतात. आणि मी जास्तीत जास्त ट्राय करतो की तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवेन. हल्ली मी बघितलं तर खूप साऱ्या ब्लॉगमध्ये असं होतं मी इंट्रो देत होतो आणि त्यानंतर बोलणं आपलं होतच नव्हतं, ते बोलणं होत नव्हतं म्हणून म्हटलं की थोडं तुमच्याशी संवाद पण साधूया आणि ते खूप गरजेचं आहे की आपला संवाद होणं पण खूप गरजेचं आहे. सो म्हणून आता मध्ये मध्ये मी ट्राय करतो आहे की एक गोष्ट झाली की मध्ये परत तुमच्याशी संवाद साधायचा, मध्ये परत तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या. चला आपली ट्रेन निघाली आता.
आता गोरेगावरून ट्रेन सुटले तर पूर्ण खाली आहे आणि अंधेरीला पूर्ण भरेल परत. जस्ट उतरलो स्टेशनला, चला आता घरी जायचं. पण आता इथे पण किती Traffic आणि गर्दी असते बघा. हे आहे मोठ्या गाड्यांची Traffic, त्या बाजूने पूर्ण Traffic आणि इकडून पण क्रॉस करताना हे बघा, इकडून असं जायचं, पुढे क्रॉस करायचे. काय क्रॉस करताना व्लॉग बिगची मस्ती नाही करायची. सो मी मग आलो आणि मग आता इथे पुढे आल्यावर मध्ये गर्दी होती, रस्ता बिस्ते गाडी वगैरे येते मागून पुढून, त्यामुळे म्हटलं मी काय शूट नाही करत दिसलं, कारण की वरत परत मोबाईल पकडायला लागणार आहे बघा, असं खूप मध्ये आलं की. तर आता घरी पोचलो आणि काय सांगू, डोळ्यावर खूप झोप आहे. आता हा व्लॉग एडिट करायचा आहे. आजचा मे बी परत छोटा झाला असेल व्लॉग, पण <laughs> ठीक आहे. आता काय बाकी काय, आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.